शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
कचऱ्याचे ब्लॅक स्पॉट हटवून सुशोभीकरणाला सुरुवात. नवीन नाशिक परिसरात दिवसेंदिवस कचऱ्याचे ब्लॅक स्पॉट वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर नवीन नाशिक घनकचरा व्यवस्थापन विभागातर्फे उंटवाडी येथील पुलावरील ब्लॅक स्पॉटच्या जागेवर सुशोभीकरणास सुरुवात केली. उंटवाडी येथील म्हसोबा पुलावर निर्माल्यासह परिसरातील काही बेशिस्त नागरिक घरातील कचरा प्लास्टिक पिशवीत भरून टाकत असतात. या प्रकारामुळे येथून मार्गक्रमण करताना नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागत होता. या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागातर्फे पर्यावरणाचा संदेश देणारे तसेच नाशिकच्या रामकुंड व त्र्यंबकेश्वर डोंगरांचे निसर्गरम्य होर्डिंग्ज लावायला सुरुवात करण्यात आली. पुलाच्या दोन्ही बाजूला सदरहू होर्डिंग लावण्यात येऊन परिसराचे सुशोभीकरण करण्यात येईल, अशी माहिती विभागीय स्वच्छता निरीक्षक संजय गांगुर्डे यांनी दिली.
येत्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अनुषंगाने नाशिक महानगरपालिका नाशिक यांच्यामार्फत नवीन उपक्रम सुरू करण्यात आला आहे. काल झालेल्या मीटिंगमध्ये माननीय आयुक्त मॅडम आणि अतिरिक्त आयुक्त मॅडम यांनी जिथे जिथे ब्लॅक स्पॉट, कचरा पडणारे ठिकाणं आहेत, त्या ठिकाणी नागरिकांनी कचरा टाकू नये म्हणून त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करण्यासंदर्भात आदेश केलेले आहेत. पण त्या अनुषंगाने नवीन नाशिक घनकचरा विभागामार्फत आज ज्या ठिकाणी कचरा निर्माण होतात, नागरिक येऊन टाकतात, तिथे आम्ही सुशोभीकरण करण्याची मोहीम राबवली आहे.
NEWS TODAY Nashik.